नमस्कार के बी न्यूज या मराठी न्यूज चॅनलला मी पहिल्यांदा मनापासून शुभेच्छा देतो कोल्हापुरातील तरुणांनी एकत्र येऊन या केबी न्यूजच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांच्यापर्यंत आणि सामान्यातल्या सामान्य माणसांपासून उच्च शिक्षित लोकांच्यापर्यंत सर्व बातम्या माध्यमांच्या माध्यमातून पोचवण्याचं काम करण्यासाठी चॅनल सुरू केलेलं आहे शुभेच्छा देत असताना मी त्यांना सांगेन की तुमच्या बातमीदारीच्या माध्यमातून तुम। सामाजिक क्षेत्रातील चांगल्या अंगाना एखादी गोष्ट समाजाच्या प्रती प्रसिद्ध करत असताना कोणत्याही प्रकारच्या कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची खबरदारी घेऊन आपलं चॅनल सुरू करावं आपण हे काम हाती घेतल्यापासून तुमच्या सर्व टीमला निश्चितच अनेक अनुभव या ठिकाणी आले असतील एखादं चॅनल सुरू करत असताना अनेक अडथळ्यांची शर्यत तुम्हाला पार करावी लागली असेल पण येणाऱ्या काळात तुमचं हे चॅनल कोल्हापूरसाठी साठी निश्चितच एक अभिमानास्पद म्हणून मी नावारोपालेली आहेत कोणत्याही प्रकारची शंका वाटत नाही पुन्हा एकदा आपल्या केबी न्यूज या चॅनेलला मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद